छान अशी रेसिपी बनवलेली मी आज. एक चम्मच दही, एक वाटी आपल्या ज्वारीचे पीठ, 2 बीट, अर्धी वाटी रवा, याच्यापासून असं छान आपण थालीपीठ बनवलेले आहे. कुठल्या बी चटणीबरोबर, भाजीबरोबर, शेजवान चटणी त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. ही मी चटणी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. हा टोमॅटो सॉस आहे, खूपच छान लागतात ते खायला. मी कशा पद्धतीने बनवली पुढील रेसिपी पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तेल फक्त पहिलं काढलं त्यावेळेस थोडं नॉर्मल तेल लावलेली, तेलाचा थोडा पण वापर नाही आणि खायला पण पौष्टिक येते. त्याच्यामध्ये गाजर, कांदा, टोमॅटो हे वापरलेले. ज्वारीचे पीठ आपल्या आरोग्यासाठी तर चांगलंच आहे. तुम्ही ह्या अशा पद्धतीने एक वेळेस बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग आज आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बीट, दही, ज्वारीचे पीठ, आपला रवा, चवीपुरतं मीठ. 2 बीट घेतले, ते स्वच्छ साळून धुवून आणि आपल्या किसणीने किसून घेतले. 1 चम्मच एवढं दही घेतलेले आहे. ज्वारीचे पीठ ह्या वाटीने 1 वाटी घेतलेले, अर्धी वाटी रवा आहे पाण्यामध्ये बी एक 5 मिनटं झाले भिजत घालून ठेवला आणि चवीपुरतं मीठ घेतलेले आहे. आपण आता हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊ. सर्वप्रथम आपण बीट घेतलं ते बारीक करून घेते मी. चवीला खूप छान असे थालीपीठ लागतं. आपल्याला थालीपीठ बनवायचे याच्यापासून आज आपण आधी सर्वप्रथम बीट बारीक करून घेऊ. त्याच्यासाठी इथे मी थोडंसं काहीतरी एखादा चम्मच पाणी टाकून घेत बीट मिक्सरला बारीक करून घेतलं. तसंच आपल्याला ते भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. 5 मिनिटापूर्वी जो आपण रवा भिजत घालून ठेवला होता ना पाण्यामध्ये, तो मी आता इथे मिक्सरला थोडंसं असं फिरून घेते. रवा पण आपण मिक्सरला बारीक करून घेतला. भिजवलेला होता ना पाण्यामध्ये, तो लगेच बारीक होतो. याच्यातच आपल्याला हे ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यात दही पण टाकून घेऊ आपण. सर्व आता मिक्स करू. थोडं पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये. असं पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलं मी. लागेल तसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. असं बॅटर ठेवलं एवढं. आता आपल्याला त्याच्यासाठी जे वरून आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर टाकायची आहे ते चिरून घेऊ आपण. थोडा गाजर घेतला मी, एक कांदा, एक टमाटा घेतला, त्याचं बी काढून असं स्वच्छ धुवून घेतला, थोडी कोथिंबीर, 3 हिरवी मिरची. आता ते व्यवस्थित असं बारीक करून घेते मी. सर्व ते बारीक करून घेतलं. टमाटा, हिरवी मिरची, कोथिंबीर, एक कांदा आणि गाजर ना किसणीने असं बारीक असं किसून घेतलंय मी. आपलं बॅटर पण व्यवस्थित झालंय. आता आपण त्याच्यामध्ये बेकिंग सोडा उगाच काहीतरी एक चिमूटभर एवढा टाकून घेऊ. त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस चालू केला, तवा ठेवला, त्याच्यावरती थोडंसं नॉर्मल त्याला आपण असं तेल फिरवून घेऊ. नेरलेपचा तवा घेतला आहे मी इथे. एक चम्मच एवढा असं बॅटर टाकून घेतलं. त्याच्यावर चव बाजूने थोडंसं आपण कांदा टाकून घेऊ. एक दोन अशी हिरवी मिरची टाकून घेऊ. थोडा गाजर, थोडा टोमॅटो, थोडीशी फ्रेश कोथिंबीर. थोडं आपल्याला एक दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं. हे पण बाजू छान अशी भाजली त्याची. आता 1-2 मिनटासाठी पुन्हा मी गॅस जोरात करून दिला होता, काढून घेते. झालाय आपल्या दोन्ही बाजू व्यवस्थित. आपला गरम झालेला असून त्याच्यावर लगेच काढायला गेलं ना तर होत नाही. त्याच्यावर थोडंसं पाणी शिपडायचं आणि कपड्याने असं पुसून घ्यायचं. मग आता आपण नाही जरी तेल लावलं ना तरी व्यवस्थित येईल. गॅसपासून तवा थोडंसं बाजूला पकडलेला आहे मी, म्हणजे चिपकत नाही ते, लगेच आपल्याला असं पसरवता येतं. त्याच्यावरती पुन्हा तुम्हाला तिखट नाही नसेल पाहिजे तर हिरवी मिरची नाही टाकली तरी पण होईल, तुम्ही स्किप करा. गाजर खूप छान लागतो याच्यावरती खायला. आपले थालीपीठ खाताना वेगळीच अशी चव लागते. पुन्हा आपण त्याच्यावरती झाकण ठेवून देऊ.
आता याला आपण थोडं पण तेल वापरलेलं नाहीये, मस्तच झालं एकदम. असं उलटणीच्या सहाय्याने असं दाबून द्यायचं म्हणजे ते त्याला चिपकून जातं. तर त्याला आपण पलटी करून घेऊ. खूपच छान एकदम मस्त झालं. थालीपीठ खायला पण खूप चवदार लागतात. ह्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. 1 चम्मच दही वापरली, 2 बीट, ज्वारीचे पीठ, याच्यापासून आपण असे छान थालीपीठ बनवलेले आहे. अर्धी वाटी रवा वापरलेला त्याच्यामध्ये. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा. माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.